बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
स्ट्रक्चरल ऑडिट शिवाय मुख्यमंत्र्यांनी महापुरुषांच्या पुतळ्याचं लोकार्पण करू नये-आमदार लिंगाडे. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केली मागणी. बुलढाणा शहरात 26 महापुरुषांचे पुतळे बसवण्यात आले आहेत आणि त्यांचे 19 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात येणार आहे. मात्र या महापुरुषांच्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करावे. स्ट्रक्चरल ऑडिट शिवाय मुख्यमंत्र्यांनी महापुरुषांच्या पुतळ्याचं लोकार्पण करू नये अशी मागणी काँग्रेसचे आमदार धीरज लिंगाडे यांनी केली आहे. आणि या कार्यक्रमासाठी छापण्यात आलेल्या निमंत्रण पत्रिकेत सर्व जातींचा महापुरुष असा उल्लेख असून सर्व जातींचा महापुरुष या शब्दावर आमदार धीरज लिंगाडे यांनी या पत्रकार परिषदेमध्ये आक्षेप घेतला आहे. या पत्रकार परिषदेला माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके, ॲडव्होकेट विजय सावळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नरेश शेळके यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
झालेले आहे का? या बुलढाणा शहरात एवढे पुतळे बसलेले आहेत, नगरपालिकेने याचे स्ट्रक्चरल ऑडिट केलेले आहे का? त्याचप्रमाणे शासनाच्या प्रचलित नियमानुसार जे काही हे सर्व पुतळे आहे त्याची मान्यता घेण्यात आलेली आहे का? आपल्या सर्वांना कल्पना आहे की पुतळा कोणताही लावत असताना त्याला कला संचालनालय डिपार्टमेंटची परवानगी घ्यावी लागते आणि ती परवानगी या सदर डिपार्टमेंटने या सगळ्या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये घेतलेली आहे का? त्याचप्रमाणे नगरपालिकेने या जेवढ्या डिपार्टमेंटच्या जागा हस्तांतरित करून घेतलेल्या आहेत. त्या जागा हस्तांतरित करून घेत असताना या सौंदर्यीकरण करता घेतलेल्या आहेत का पुतळे बसवण्याकरता घेतलेले आहेत, याचा खुलासा नागरिकांसमोर नगरपालिकेने केला पाहिजे, असाही प्रश्न आम्ही आज या ठिकाणी उपस्थित.
या ठिकाणी जी निमंत्रण पत्रिका, शासकीय निमंत्रण पत्रिका ज्याला आपण म्हणतो, त्या शासकीय निमंत्रण पत्रिकेमध्ये सर्व जातीय महापुरुषांच्या पुतळ्याचं अनावरण असा उल्लेख आहे, जो स्वतः मान्य जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा माहीत नाही, त्याची कल्पना नाही की याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे. आता ही बाब अशी आहे, गंभीर बाब आहे. महाराष्ट्रामध्ये ही परंपरा नाही आणि हे सगळे महापुरुष यांनी काही स्वतःच्या एका जातीपुरतं काम केलेलं नाही, सगळ्या महापुरुषांनी संपूर्ण समाजासाठी काम केलंय. अशा परिस्थितीमध्ये असं वाक्य त्या ठिकाणी जाणीवपूर्वक टाकून महापुरुषांना जाती जातींमध्ये बंदिस्त करून जातीय तेढ निर्माण करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय आणि मला असं वाटतं की त्याची प्रचिती त्या पत्रिकेत नाही येते.
जेवढे काही पुतळे बसवत असताना जे जे लोक त्या समितीचे अध्यक्ष आणि सचिव आहेत त्या सगळ्या समितीच्या अध्यक्ष सचिवाचा नावाचा शिलाफोल तिथं लागला पाहिजे, या मताशी आम्ही सहमत आहे. आणि हे माझंही म्हणणं आहे की उद्या आम्ही मेल्यानंतर आमचे पोरं नातू तिथं त्याला वाटायला पाहिजे की शिवाजी महाराजांचा पुतळा बांधला जावा, आपलं कोणतरी याच्यात होतं आणि आमचं योगदान त्याच्यामध्ये आहे. परंतु तिथं जर कोणाचं नावच नाही, कोणाचा बोर्डच नाही, कोणाचं काही जर ते करायचं एकतर्फी चाललं असेल तर चुकीच्या पद्धतीनं आहे.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.